आज माझ्या दोन शब्दांना सुरुवात करायची आधी आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत आदरणीय दादाराजे खर्डेकर, ज्यांची आज पुण्यतिथी अनुसार वर्षश्राद्ध झालं, त्यांना मी वंदन करतो. सगळ्या महान पुरुषांना वंदन करतो. आज जरी इथं नसले तरी वयानुसार त्यांचं वय झाल्यामुळं ते इथं नाहीत, पण आपला आशीर्वाद आणि त्यांची घरनं उपस्थिती असलेल्या बंटीराजांना मी मुजरा करतो. इथं उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे जीवाभावाचे शिवरूपराजेंना मी मुजरा करतो आणि इथं असणाऱ्या सगळ्या व्यासपीठाला माझा नमस्कार करून आपल्या सगळ्यासमोर उपस्थित तरुण ज्येष्ठ मित्रमंडळींना माझा नमस्कार. खास करून फलटणवरनं आलेले माझे पत्रकार बंधूंना माझा खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, खरं तर इलेक्शन आल्यासारखंच वाटतंय, वातावरण तापलंय, पण काळजी करू नका, वारं फिरलंय. आपण सगळ्यांनी आतुरतेने ह्या सभेची वाट बघितलेली आहे. 10 दिवस झाले या गावात काय मंडळी आली आणि एक सभा झाली, पण त्याहून आधी काही लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि ते प्रश्न होता, कोण शिवरूप आहे? आताच माझे तरुण सहकारी संग्राम सकुंडेंनी अख्खा विकासाचा पाडा पाडून दादाराजे शिवरूपराजेंच्या कारकिर्दीची अख्खी गोष्ट सांगितली आणि ही मंडळी विचारती, कोण शिवरूप आहे? मित्रांनो, अक्षरशः ज्या वेळेला आमच्या कानावरती, आमच्या कुटुंबाच्या कानावरती ज्या वेळेला जे जे वक्ते इथं येऊन बोलून गेले ते शब्द कानावरती पडले, अक्षरशः मनात दुःख झालं, त्रास झाला, वेदना झाल्या की असं का? का आपण काय एवढं वाईट केलं का? आमचे कुटुंब प्रमुख त्यांनी काय गुन्हा कबूल केलाय? त्यांनी काय कुणाबद्दल खूप वाईट शिवीगाळ केली? असं का?
ज्या गटासाठी आज माझं वय 30, ज्या गटासाठी त्या माणसाने माझ्या वयापेक्षा जास्ती 4 वर्ष, 33-34 वर्ष घालवली. माझे कार्यकर्ते पहिले, माझा गट पहिला, माझा तालुका पहिला आणि मग माझं कुटुंब, मग माझे मित्र, मग माझे सगळे बाकी गोष्टी, हे समजणाऱ्या व्यक्तीबद्दल असं का? एका माझ्या तरुण फलटण तालुक्यातल्या उभरत्या नेतृत्वाने, असं त्यांना म्हटलं जातं, उभरते नेतृत्व आहे, खरं तर नावच घ्यायला काय अडचण नाही, कारण की त्यांनी एवढं बोललेलं आहे की खरं आपल्या सगळ्यांना हा प्रश्न पडतो की का आदरणीय विश्वजित राजे शिवरूप राजेंबद्दल बोलताना म्हणाले की खर्डेकर कुटुंब कोण? खर्डेकर कुटुंब इथले नाही, खर्डेकर कुटुंबाची भावकी कोण? अरे मित्रांनो, मी सांगू इच्छितो तुम्हाला, खर्डेकर कुटुंब भावकी बघून सेवा करत नाही. खर्डेकर कुटुंब कुठलं आडनाव बघून सेवा करत नाही. खर्डेकर कुटुंब कुठली जात बघून सेवा करत नाही. खर्डेकर कुटुंबाला काय लागतं तर ती तुमच्यासारखी जनामनाची माणसं लागतात. खर्डेकर कुटुंबात प्रत्येक भाऊ आहे, 18 पगड 12 बलुतेदाराचा आहे. त्याच्या प्रत्येकाच्या रक्ताचा रंग लाल आहे, हिवळा नाही, पिवळा नाही, निळा नाही, तो प्रत्येक जण लाल रक्ताचा एक माणूस आहे. आणि ही माणुसकीची आमची भावकी आहे मित्रांनो. हे ठामपणे आज मी माझ्या तरुण नेतृत्व जे घडते फलटण तालुक्याला त्याला सांगू इच्छितो. त्या फलटण तालुक्यातल्या नेतृत्वाला मी सांगू इच्छितो विनम्रपणे हात जोडून की कदाचित तुमचं भविष्य खूप चांगलं असेल, कदाचित तुम्ही फलटण तालुक्याचे नेतृत्व असाल, पण जर तुम्ही असंच बोलत गेला बिना तुमच्या वयाचा मान राखता, तुमचं वय काय, तुम्ही बोलताय काय, कुणाबद्दल, तुमच्या डबलीनी वयाच्या बद्दल. अहो तुम्ही इतिहास विचारता खर्डेकरांचा, हा इतिहास मी तुम्हाला सांगतो, इतिहास मी तुम्हाला आज सांगतो. आणि हे माझा अभ्यास नाही तर मी आदरणीय बंटीराजे खर्डेकर जे तुमच्यापेक्षा 3 पट वयाचे आहेत त्यांच्याकडनं हे घेतलेला अभ्यास मी सांगतो. खर्डेकर कुटुंबाची सुरुवात ही निंबाळकर कुटुंबातनच झालेली आहे. निंबाळकर कुटुंबात सगळ्यात जर ज्येष्ठ आणि सगळ्यात जर उंच त्या कुटुंबाची प्रतिमा कोण करणाऱ्या असल्या तर त्या सईबाई निंबाळकर. त्या सईबाई निंबाळकर या आपल्या सगळ्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी होत्या आणि संभाजीराजेंच्या मातोश्री होत्या. त्या सईबाईंचे 3 भाऊ होते. 3 भाऊ म्हणजे जयदेवराव, हनुमंतराव आणि बजाजीराव. या 3 भावांपैकी जे भालवणीला गेलं कुटुंब आणि त्यानंतर जे खर्ड्याला गेलं त्या कुटुंबातलेच हे खर्डेकर आहेत.
अरे खर्डेकर एका घरात लपून बसून झटणारे नव्हते, रणभूमीवरती सारखे जाणारे होते. खर्ड्याची लढाई पराभूत करून, जिंकून, स्वतःचा जीव देऊन समाजासाठी सारखं सामोरं जाणारे हे खर्डेकर कुटुंब होते. आणि त्या खर्ड्याच्या लढाईचा आज आम्हाला अभिमान आहे. आज तुम्ही विचारता तुम्ही कोण? अरे विचारा अख्ख्या चार जिल्ह्यांना, कोल्हापूरचे सरलष्कर बहादूरचं किताब हे छत्रपतींनी दिलेलं किताब या सरलष्कर बहादूर खर्डेकरांना आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की या सगळ्या मंडळींना जेवढं बोलायचे तेवढं बोलून दे मित्रांनो. त्यांना एवढंच सांगू इच्छितो मी की आमच्या इतिहासाचा आम्हाला अभिमान आहे, तुमच्या इतिहासाचा, प्रत्येकाला आपापल्या इतिहासाचा, कुटुंबाचा अभिमान असतो. कृपया करून दुसऱ्यांच्या इतिहासाच्या खाली दाखवून करू नका. स्वतःला वरती खेचा, स्वतःला मोठं करा, पण दुसऱ्याबद्दल खाली खेचण्याचं हे राजकारण हे फलटणच्या पावनभूमीत कधीही नव्हतं आणि स्वीकारलेलंही जाणार नाही. अहो, अनेक लोकनेते होऊन गेले या तालुक्यात. भोईटे साहेब होऊन गेले, हनुमंतराव साहेब होऊन गेले, चिमणराव साहेब होऊन गेले, दादाराजे होऊन गेले, शिवाजीराजे होऊन गेले, आदरणीय आपल्या सगळ्याच्या आराध्य दैवत मालोजीराजे होऊन गेले. आज रामराजे सुद्धा आहेत, रणजितदादा सुद्धा आहेत. पण कधीही मित्रांनो, ह्या सगळ्यांनी कधीही खालच्या पातळीवरती आपल्या वयाच्या दुप्पट लोकांवरती टीका केलेली नाही. आणि तेच पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो, प्रेरणा घ्यायची तरुणांची तर तरुण नेतृत्व बघा आपल्या आजूबाजूला. बाजूला पवारांचे जय दादा बघा, रोहित दादा बघा, पलीकडं हर्षवर्धन भाऊंच्या अंकिताताई बघा, लय लांब का आपल्याच फलटण तालुक्यातले सह्याद्री भैया बघा, सगळेजण बघा. मी राजकारणातला नाही, मला लय बोलता येत नाही, पण त्या लोकांकडे बघून तरी थोडस आपण काय बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय, थोडं भान ठेवा. मित्रांनो, आज मी जास्ती बोलणार नाही. खरं तर वरुण राजाने आपल्यावरती ऑलरेडी भरपूर आशीर्वाद दिलेला आहे. खरं तर आपल्याला आज न्यूज मध्ये सुद्धा माहिती होतं, आज खरं तर पाऊस जोर जोरात पडायला पाहिजे होता, कालपेक्षा जास्ती पाऊस अपेक्षित होता. पण कुठं ना कुठं तरी आपल्या सगळ्यांनी केलेली पुण्याई, तुम्ही दिलेलं प्रेम आणि दादा राजेंचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांवरती असल्यामुळं आज आपल्याला ह्या वरुण राजाने सुद्धा कामगारांबरोबर कंपनीत कामाला आणि शेतकरी कामगारांबरोबर रानात दाराला मला पाठवलेल्या माणसं आहे ती. यांना राजे नावाचं घमंड नाही. मी तुम्हाला विचारतो, काय तुम्ही दादा राजेंना कधी राजेशाही गाजवताना बघितली? काय बघितली?
मित्रांनो, हे राजे नावाचं आम्हाला लई कौतुक नाही, पण हे राजे हे ह्यांच्या जनतेतलं बनवलेले राजे आहेत, जनतेतल्या मनातले राजे आहेत, म्हणून हे शिवरूप राजे आहेत आणि शिवरूप नाही. आणि तुम्हाला सुद्धा सांगू इच्छितो, एवढं घमंड ठेवू नका. इलेक्शनचं रणांगण काय लई लांब नाही. यो मतदार खरा राजा आहे आणि या मतदारालाच भविष्यात आपल्या सगळ्यांना नतमस्तक होऊन मतदानाच्या पुढे जायला लागणार आहे. म्हणून या मतदार राजाच्या पुढे राजेशाहीची लय हुकुमशाही करू नका, एवढंच सांगून आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि पुन्हा एकदा संयोजकांचे खूप खूप आभार मानतो. इथं उपस्थित असलेल्या तरुण मंडळींचे खूप खूप आभार मानतो. मित्रांनो, तुमच्या तरुण मंडळींच्या वरती हसा केला होता ह्या फ्लेक्सला बघून काही मंडळींनी, पण त्यांना माहित नाही की तुम्ही त्यांचेच कार्यकर्ते आहात. तुम्ही त्यांच्याच पाठीमागं रान पेटलेलं होतं मागच्या आमदारकीला. तुम्ही त्यांच्याचसाठी प्रेमाने जीवाचं काळीज काढलेलं होतं, पण त्यांनी तुमचं हसं केलं. जर 2 मिनिटं थांबून तुमच्याशी 50-100 जण बसलेला होता, जर बोलले असते तर तुमचं मन दुखवलं नसतं, तुमची चेष्टा केली नसती, तुमची भावना समजून घेतली असती. मित्रांनो, काळजी करू नका. यो धीरेंद्र राजकारणात जरी नाही आला तरी तुमच्या हक्कासाठी कुठंही कधीही उभा राहणार आहे. आणि एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो.